मित्रांनो, आज हिंदू नववर्षाचा पहिला दिवस, छत्रपतीपदाचा दिवस. आज या दिवशी दुपारपासनं एकदम ढगाळलेलं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि चार वाजा टायमाला पूर्ण सगळीकडे ऊन दिसतं, परंतु आज आपण या ठिकाणी पाहता सगळीकडे एकदम पूर्णपणे ढगाळलेलं वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. आताच एका पाहुण्याचा फोन आला आहे की वसमतकडं काही गावाच्या गावामध्ये पाऊस चालू आहे, परंतु काय खोटं आणि काय खरं हे काय आपण याबद्दल सांगू शकत नाही. परंतु आज हा गुढीपाडव्याचा दिवस आणि गुढीपाडव्याचा दिवस थोडाफार का प्रमाणात व्हा होईना पण पाऊस पडेल अशी शक्यता आहे. त्या ठिकाणी आपण पाहतात प्रत्येक घरावरती या ठिकाणी आपणास गुढी दिसत आहे. वारा पण जोरात वाहतो आहे. मी माझ्या घराच्या या फ्लोअरवरनं, छतावरनं या ठिकाणी आपणास हे विहंगत दृश्य दाखवत आहे. या ठिकाणी बघा गुढ्या, गुढी अशा प्रत्येक ती एक गुढी त्या प्रत्येक पलीकडच्या साईडला गुढी आपण दिसत आहेत. अशा प्रत्येक घरावरती आपणास ह्या गुढी छत्रपती दिवशी गुढ्या पाहायला मिळतील.
आपल्याकडे पाऊस पडत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट देऊन आम्हाला नक्कीच कळवा.